हे गाईज, गुड मॉर्निंग. तर स्वागत तुमचं D K fitness YouTube चॅनलवर. आज आहे मंडे आणि आपल्याला जायचंय ऑफिसला. दोन दिवसाचा मस्त आराम झालाय. रक्षाबंधन झालं, मुंबईला जाऊन आलो. थोडासा कंटाळा आला होता, त्यामुळे आज सकाळी लवकर उठलो नाही. आज आपण संध्याकाळी वर्कआउट करणार आहे. तर चला, तुम्हाला मॉर्निंगची फर्स्ट मील दाखवतो. हा आपला प्रोटीन शेक रेग्युलर, तीस ग्रॅम प्रोटीन हा इंटेक करतो आणि त्याच्यानंतर तुम्हाला मी माझ्या दिवसभराच्या मील दाखवतो. तर गाईज, ही आपली दिवसभराची मील आहे. हे शेंगदाण्याचे लाडू आहेत. हे मी अकरा वाजता खाईल. आज आहे मंडे, श्रावण सोमवार आहे, त्यामुळे आज आपण नॉनव्हेज खाणार नाहीये, अंडी पण नाही खाणार आहे आपण. तर हे अकरा वाजता मील घेईल आणि याच्यात आहे स्प्राउट, शेंगदाणा, हरभरा, चना, मूग, मटकी हे सगळं भिजू घातलं होतं, ते मस्त बनवून घेतलंय. थोडासा टोमॅटो सॉस टाकला त्याच्यावर चवीसाठी आणि त्याच्यासोबत खाईल दही. तर ही आपली दिवसभराची मील आहे. चला तर मग डब्बा घेऊया आणि जाऊया ऑफिसला. भेटूया संध्याकाळी वर्कआउटमध्ये. तर संध्याकाळी घरी आलो. आल्यानंतर नाश्त्याला दोन केळी खाल्ली आणि मग चालू केला आपला वर्कआउट. तर आज आपण वर्कआउटमध्ये घेतला चेस्ट आणि ट्रायसेप. मित्रांनो, आपल्या फिटनेस सिरीजला जवळजवळ तीस दिवस कंप्लीट झालेले आहेत. आज आपला फिटनेस सिरीजचा एकतीसावा दिवस आहे आणि आपली सिरीज खूप जोरात चालू आहे. तुम्ही माझ्या बॉडीचं टोनिंग बघू शकता. मसल्सना खूप चांगला शेप येत आहे आणि पोटाची साईज पण खूप चांगली कमी झाली आहे.
Welcome to my party, we're just getting started. A life is a dream or a nightmare scarring. Hand me a drink, cause I think I'm going all in. Get me a shrink who can catch me when I'm falling. Cover up my scars, flip the handlebars. Crashing in my car, wake up in a bar. I'll be a superstar, just on my avatar. This world is so bizarre, empty out the reservoir. Yeah.
I'm taking six shots, yeah, straight to the face. And I wanna get lost, I'm sick of this place. Don't know how to stop when I'm feeling this way. So I'm taking six shots till I'm feeling okay. I think I'm
दोन मसलचा वर्कआउट संपवला आणि नंतर आपण चालू केले पायऱ्या उतरायला बिल्डिंगच्या. आठ मजल्यावर राहतो आपण, तर एकशे साठ पायऱ्या वन साइड आहेत. तर आपण ते चढतो आणि उतरतो, असं आपण चार ते पाच वेळा करतो. तर बऱ्यापैकी कार्डिओ वर्कआउट त्यात होऊन जातो आणि चांगला घाम निघतो. आणि हा वर्कआउट मी नेहमी शेवटला ठेवतो, कारण पहिल्यांदा मसलचा स्ट्रेंथ ट्रेनिंग करून घेतलं ना की हा शेवटला वर्कआउट केला की डायरेक्ट वर्कआउट आपल्याला संपवता येतो. हे गाईज, वर्कआउट झाला. आता करतोय जेवण. तर मी जेवणाला दाखवतो मी काय खातोय. तर आजच्या संध्याकाळच्या जेवणामध्ये आपण सोयाबीन राईस खातोय. याच्यामध्ये सोयाबीन टाकलेला आहे आणि थोडासा राईस आहे. High protein complex carb. तर चला मग मील कन्झ्युम करूया आणि हा ब्लॉग आपण इथे संपवूया आणि भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत गुड बाय.